लग्नानंतर होईलच प्रेम या उद्याच्या भागात पाहायला मिळतं की पार्थ आणि त्याचे गेस्ट बसलेले असते आणि तेव्हा काव्या साडी घालून आलेली असते. तेव्हा पार्थला खूप आनंद होतो आणि बोलतो काव्या. आणि दुसरीकडे पाहायला मिळते की आनंद निवासमध्ये नंदिनी ही जीवाला बोलते की ज्या कागदावर तुम्ही सही केली आहे तो माझ्या काळजाचा तुकडा आहे, आनंद निवास आहे, हे तुम्ही का बघितलं नाहीत? काहीही न बघता व्यवहार का केलात का, असे नंदिनी जीवाला विचारते. चूक जरी तुमची असली तरी मी शिक्षा भोगणार आहे, असे बोलून नंदिनी आनंद निवासच्या बाहेर पळत पळत जाते आणि JCB जो आला असतो त्याच्यासमोर उडी मारते. पुढे पाहायला मिळेल जीवा काय करेल आणि जीवा त्यावर बोलतो नंदिनी असा आवाज देतो. तर पुढे पाहायला मिळेल नंदिनी आणि जीवा यासाठी काय करणार नंदिनीला वाचवण्यासाठी. तरी पुढे पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.